नमस्कार, मी आहे तन्वी आणि Tanvi's bakes hubमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा केक आहे स्पेशल. दहावीची परीक्षा सुरू झालेली आहे आजपासून, तर त्याच्यासाठी त्या मुलाचा बड्डे आज आहे, पण त्याच्या आईने त्याच्यासाठी हा केक बनवून घेतलेला 2 दिवसापूर्वी आणि त्यांच्या ट्युशनमध्ये कटिंग करून मुलांमध्ये पार्टी केलेली. तर हा ऑल the बेस्टचा असा केक आहे. तर ह्याचा फ्लेवर होता डच चॉकलेट आणि थोडं फॉन्डनचे टॉपर्स आहेत. तर याचं क्रम्बल कोट तयार करून घेते मी. पहिला हाफ केजीचा केक आहे हा. त्याचे 3 लेअरमध्ये कटिंग करून घेतले, सोकिंग करून घेतले शुगर सिरपने. फिलिंगमध्ये यूज केले मी गनाश, चोको चिप्स आणि क्रम्बल कोट रेडी करून घेतला. क्रम्बल कोट फ्रीजमध्ये सेट करून घेतला आणि त्यानंतर मी याला फायनल कोटिंग केलेलं आहे व्हाईट क्रीमने. तर व्हाईट क्रीम पहिले अशी पूर्ण केकवरती स्प्रेड करून घेतली आणि त्यानंतर मी ब्लू कलरची अशी क्रीम तयार करून घेतली. त्याची थोडी डाऊनला आणि थोडी टॉपला अशी लावून घेतली आणि ते पण पूर्ण स्प्रेड करून घेतली आणि नंतर प्लेनच फिनिशिंग ठेवलेली याची आणि वरती केलेलं आहे स्विरल पॅटर्न. आणि नंतर पुन्हा एकदा जरा थोडा स्कॅपर फिरवून घेतला आणि नंतर मग हे जे आपलं पर्ल डिझाईन करून घेतली साईडला बॉर्डर. आणि आता आपण फॉन्डनचे टॉपर्स करूया. तर फॉन्डनचे टॉपर्स करण्यासाठी मी एक राऊंड कट करून घेतला. नंतरचे बुकचं शेप दाखवण्यासाठी व्हाईटचं असं रेक्टँगल शेप कट करून घेतला. एक पिंक कलरचं बुक बनवलं, एक ब्लू कलरचं बुक बनवलं आणि त्यानंतर मी बनवली एक पेन बनवलं आहे. तसं पहिले रोल करून घेतलं पूर्ण स्ट्रेट आणि त्याला मी कट करून घेतलं पुढे आणि पाठीमागे आणि त्याला असं नोझल तयार करून घेतलं. पाठच्या बॅक साईडला एक ब्लॅक आणि हँगर आणि हे मी असे टॉपर्स तयार करून घेतले. म्हणजे टॉपर्स तयार करताना माझा मेमरी फुल होऊन माझी कॅमेरा ऑफ झालेला, म्हणून मी तुम्हाला कसं लिहिलं ते वरती ते दाखवता नाही आलं. पण माझं असं तयार झाले टॉपर्स मी असं केकवरती असेंबल करून घेतले आणि थोडे शुगर बॉल स्प्रिंकल करून घेतले. तर तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching.